आवळ्याचा सीझन आहे तर आवळ्याचे पदार्थ तर व्हायलाच हवेत. हे मी 1 किलो आवळे घेतलेले, त्यांना स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आणि त्यानंतर ग्रेट करायचं आहे. हे एव्हरीवन, Mamta's All चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण आवळ्याचा murabba बनवणार आहोत, तेही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. जो मी स्टार्टिंगला आवळ्याचा पीक दाखवलेला तर त्यामध्ये मी 1 किलो आवळे घेतलेले, पण अर्धा किलोचाच murabba करून बघितलेला. म्हटलं घरात आवडतो की नाही, पहिल्यांदा अर्धा किलोचा करून बघूया, तर तो सर्वांना आवडलेला. त्यानंतर मी अर्धा किलोचा आणखी केलेला, म्हणजे रेसिपीमध्ये मी अर्धा किलोचाच murabba दाखवलेला बनवून. पण आपण जास्तीत जास्त पूर्ण म्हणजेच अख्ख्या आवळ्यांचा murabba बनवतो, तर यावेळेस अशा पद्धतीने बनवून बघितलेला. तर मी हा फर्स्ट टाईम बनवलेला किसलेल्या आवळ्याचा murabba, खूपच छान झालेला, टेस्टी झालेला, म्हणूनच मी रेसिपी अपलोड केलेली. जसं आपण आंब्याचा murabba बनवतो ना, त्याच पद्धतीची टेस्ट लागलेली, खूपच छान झालेला. मी पूर्ण 1 किलो आवळे घेऊन त्यांना ग्रेट केलेलं. पूर्ण अशा प्रकारे ग्रेटरची जेवढी मोठी साईज असेल ना, त्या ग्रेटरने ग्रेट करायचं. पूर्ण आवळ्यांपेक्षा ना असा ग्रेट केलेला आवळ्याचा murabba छान लागतो, टेस्टी लागतो. तर अशा प्रकारे जाड ग्रेटरने ग्रेट करायचं. कोणताही पदार्थ बनवत असताना प्रिपरेशन करायला वेळ लागतो, बनवण्यासाठी वेळ लागत नाही पण प्रिपरेशनला खूप वेळ लागतो. त्यासाठी मला ग्रेट करण्यासाठी 10 ते 15 मिनिट लागलेले. तर अशा प्रकारे पूर्ण आवळे मी ग्रेट करून घेतलेले. आणि त्यानंतर काय करायचं, हे ग्रेट केलेले आवळे एका पॅन किंवा कढईमध्ये काढायचे, कारण की आपल्याला हे ग्रेट केलेले आवळे रात्रभर तसेच ठेवायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी यांना शिजवायचं आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी याचा murabba बनवायचा आहे. ट्रान्सफर यासाठी करायचं होतं की आपण टबमध्ये जर ठेवलं तर त्याला गुळाचं पाणी किंवा साखरचं पाणी चिकटेल, तर त्यासाठी पॅनमध्येच ठेवायचं रात्रभर, पॅनमध्ये किंवा कढईमध्ये. आणि अशा प्रकारे यामध्ये जेवढ्या आपण आवळे ग्रेट केलेले तेवढाच आपल्याला गूळ किंवा साखर घ्यायची आहे, तेवढंच साखरचं प्रमाण किंवा गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे. कटोरीने मोजायचं आवळ्याचा किस किती भरतोय, तर त्याप्रमाणे ग्रेट केलेला गूळ किंवा साखर घेऊन त्यांना मिक्स करून रात्रभर तसंच ठेवायचं. मी रात्रभर ठेवलेलं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी यांना शिजवलेलं. रात्रभर ठेवल्यामुळे काय होतं, आवळ्यांना थोडा टाईटनेस येतो, थोडे टाईट होतात आवळे, त्यामुळे त्यांना रात्रभर तसंच ठेवायचं. मी इथे गुळाचा वापर केलेला आहे. जेवढे ग्रेट केलेले आवळे तेवढाच गूळ घ्यायचा किंवा तेवढीच साखर घ्यायची, पण आयुर्वेदामध्ये जास्तीत जास्त गुळालाच महत्त्व दिलेलं आहे, त्यामुळे मी जास्त गुळाचाच वापर करते. आणि त्यामध्ये तत्वांची जर गोष्ट केली तर त्यामध्ये ग्लुकोज, सुक्रोज, गुळामध्ये व्हिटॅमिन आणि खनिज भरपूर प्रमाणामध्ये आहेत. आणि जसं की कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि लोह, जिंक, तांबा, फोलिक ॲसिड, बी कॉम्प्लेक्स अशा प्रकारे भरपूर ऊर्जायुक्त असा हा गूळ आहे. म्हणून गुळाचं सेवन जास्तीत जास्त प्रमाणात केलं पाहिजे. मी हा murabba तयार करत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली, तर मीडियम गॅसच्या फ्लेमवरती हा murabba तयार करायचा आहे.
तर 10 ते 12 मिनिटमध्ये किंवा जास्तीत जास्त 15 मिनिट लागतात. 15 मिनिटमध्ये हा murabba बनवून तयार होतो. चिकट असा पाक व्हायला हवा, जास्ती चिकट करायचा नाही. थोडासा आपण गुलाबजामुनचा पाक जसा बनवतो ना तशा प्रकारे चिकट करायचा. आणि तुम्ही नोटीस केलं असेलच, चिकट असा पाक झाल्यानंतर काय करायचं, त्यामध्ये काळं मीठ घालायचं थोडंसं टेस्टकरिता. साधं मीठ नाही घालायचं, काळं मीठच घालायचं. त्यामुळे पदार्थाला छान टेस्ट येईल. त्यामुळे थोडंसं काळं मीठ घालायचं चिमूटभर आणि मिक्स करायचं. आणि हा murabba जर तुम्हाला लगेच बनवायचा असेल तर आवळे ग्रेट करून लगेच पण बनवू शकता. असं काही नाही की रात्रभरच ठेवायला हवा. तुम्हाला जर एक दिवसामध्ये बनवायचा असेल तर काय करायचं, साखर किंवा गूळ मिक्स केल्यानंतर 2 ते 3 तासांनी त्याला पाणी सुटल्यानंतर बनवायचं. असं बनवलं तरी काही हरकत नाही. आणि आता इथे मी 1 चमचा विनेगर घातलं आहे. जर तुमच्याकडे लिंबूचा रस असेल तर 1 चमचा लिंबूचा रस घालायचा. जे पदार्थ आपल्याला वर्षभर टिकवायचे आहेत ना त्यामध्ये सायट्रिक ॲसिड घालायचं. त्यामुळे काय होतं, वर्षभर टिकतात हे पदार्थ, खराब होत नाहीत, म्हणून यामध्ये सायट्रिक ॲसिड घालायचं. पण ज्यावेळेस आपण व्हिनेगर किंवा सायट्रिक ॲसिड घालणार त्यावेळेस गॅसची फ्लेम ऑफ करायची आणि नंतर मिक्स करायचं. नंतर यामध्ये 6 ते 7 लवंग घालायच्या. ज्यावेळेस आपण आवळे आणि गूळ किंवा साखर मिक्स करतो त्यावेळेसच घालायचं, मी विसरले होते. त्यामुळे काय होतं, मुंग्या पण लागत नाही पदार्थाला आणि टेस्ट पण येईल छानपैकी. नंतर यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालून मिक्स करायचं आणि त्यानंतर हा murabba गार करायचा. गार केल्यानंतर एक एअरटाईट कंटेनर घेऊन त्यामध्ये भरून ठेवायचा, म्हणजे हा वर्षभर टिकतो. मी हा murabba बनवत असताना अंदाजानेच गूळ घेतलेला, तर गूळ थोडासा कमी झालेला. काय करायचं, मोजून घ्यायचं ग्रेट केलेले आवळे आणि गुळाचं प्रमाण सारखं यायला हवं की जेणेकरून हा murabba आहे ना पूर्ण गुळामध्ये किंवा साखरमध्ये मिक्स व्हायला हवा. जसं आपण लोणचं बनवत असताना लोणच्यामध्ये पूर्ण वरतीपर्यंत तेल ठेवतो तशाप्रमाणे याला पण वरतीपर्यंत पाक यायला हवा. तर अशा प्रकारे पाकामध्ये हा बुडायला हवा. तुम्हाला कोणताही पदार्थ बनवत असताना जर काही विचारायचं असेल तर कॉमेंट करून विचारू शकता. हा आत्ता गरम असल्यामुळे याला चिकटपणा कमी वाटतोय, पण गार झाल्यानंतर याला चिकटपणा आणखी येतो. तर हा अर्धा किलोचा murabba बनवून तयार आहे. त्यानंतर मी आणखी अर्धा किलोचा केलेला, तर त्याप्रमाणे हा 1 किलोचा murabba आहे बरणीमध्ये. तर ही बरणी फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. तर अशा प्रकारे एअरटाईट कंटेनरमध्ये भरायचा. तर आपण पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं मजेत राहा.